हे 200. टिकलीचं पॅकेट आहे, हे गळ्यातलं आहे. कितीला आहेत हे? 100 रुपयाला. आणि हे मंगळसूत्र
60 रुपये.
60 रुपयाला. 120. हे 100ला आहेत काय? 50 रुपयाला आहे. हे पण 100. अच्छा, 150 100. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय पनवेलमध्ये आणि पनवेलमध्ये ना करंजाडे सेक्टर 4 मध्ये सुरू आहे करंजाडे महोत्सव. शेवटची तारीख आहे 31 डिसेंबर 2024 आणि वेळ आहे संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करतोय. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतोय. बघा, करंजाडे महोत्सव 2024. हा बघा, हा असा पूर्ण गेट आहे आणि जबरदस्त गर्दी आहे. आणि खाली आहेत ना शिडे आहेत, ते बघून आपण चढूया. एकदा पडलो होतो. हे बघा, मंदिर आहे असं समोर, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि या साईडला आपण बघू शकतो बघा, आकाश पाळणा आहे. आणि इकडून आपण आतमध्ये एंट्री करतोय आणि या साईडला सेल्फी पॉइंट आहे, I love Karanjade. हे बघा, हे सेल्फी पॉइंट आहे आणि इकडून आपली स्टॉलची सुरुवात होते. बघा, बलून आहे. चला आता आपण स्टॉलला आहे ना सुरुवात कर. तर हे बघा मित्रांनो, इकडून आहे ना स्टॉलची सुरुवात होते आणि सगळ्यात पहिले आपण स्टॉल जो बघतोय ना 10-10 रुपयाला आहे. इकडे काही घ्या 10-10 रुपयाला. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, पहिल्या स्टॉलला किती गर्दी आहे. ते बघा, हे 10 रुपयाला आहे ना किचन आहे. हे सुंदर किचन आहे बाटलीमध्ये. आणि हे बघा, हे पण एक किचन आहे. या साईडला हे बघा चाप आहे 10-10 रुपयाला, हेवी क्वालिटीमध्ये, म्हणजे क्वालिटी चांगली आहे. हे बघा, हे 10-10 रुपयाला आहे. बघा, हे पिन आहे 10 रुपयाला. हे ब्लॅकमध्ये आहे बघा, हे पण 10-10 रुपयालाच आहे. जे काय दाखवतोय तुम्हाला मी 10-10 रुपयाला दाखवतोय. टिकलीचं पॅकेट आहे. इकडे फणी आहेत. हे बघा, हे हातातले ब्रेसलेट आहेत. हे बघा, हे ब्लॅकमध्ये आहेत. हे बघा, हे गळ्यातले आहे. वरती पण चाप आहे. आणि या साईडला आपण बघूया. हे बघा, या साईडला पण इकडे बघा गळ्यातले बटरफ्लाय मध्ये आहेत. हे पण आहे बघा, हे पण 10-10 रुपयालाच आहे. या साईडला आहे बघा सेट आहे हा पूर्ण. एअरबड्स आहेत. इथे छोटे क्लिप आहेत. हे मोगऱ्यामध्ये आहे. हे पण बटरफ्लाय मध्ये.
वरती इयरिंग्स आहेत 10-10 रुपयाला. आता इकडे गर्दी आहे त्यामुळे ना आपल्याला आतमध्ये जाता येत नाहीये, पण गर्दी बघू शकता तुम्ही, खूपच गर्दी इकडे. इयरिंग्स पण आहेत, चाप पण आहेत, पिना पण आहे, सगळं काही आहे. आणि इथं मला वाटतं वेगळी प्राइस आहे. इथं दादा काय प्राइस आहे? सेम आहे काय?
नहीं, ये अलग अलग है, मिक्स है.
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे, मिक्स आहेत ना.
20 रुपए से लेके 150 तक का है.
अच्छा, 20 रुपयापासून ते 150 पर्यंत. हे कितीला आहेत?
100 रुपये.
हे 100 रुपयाला आहे. सिल्वर आहे, गोल्ड आहे. आणि हे छोटे कितीला आहेत?
50 रुपये.
हे 50 रुपयाला आहे.
20.
अच्छा, हे 10-10 रुपयाला आहे ना सगळं.
10 रुपीज.
तेच मला जाता येत नाही ना आतमध्ये. हे बघा, सुंदर आहे ना, 10-10 रुपयाला गळ्यातले. आणि हे मोत्यांमध्ये आहे बघा, हे मोत्यांमध्ये. हे बघा, हे पिना आहेत,
वो 50 हुआ ये.
हे बटरफ्लाय मध्ये पण पिनाच आहे. हे बघा, ही गर्दी बघा.
ले लो, कुछ भी ले लो, 10 रुपए का.
हे बघा, काही घ्या 10-10 रुपयाला इकडे. हे इयरिंग्स बघा, इयरिंग्स पण 10-10 रुपयाला. चला thank you, चला thank you. हे कितीला आहे दादा?
50 का एक है.
50 रुपयाला एक. आणि हे मंगळसूत्र
60 रुपये.
60 रुपयाला. रोज गोल्ड आहे, सिल्वर आहेत. aakshayekaamble. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना हा स्वीटचा आहे. हे 100 रुपये पाव आहे. हे पण 100 रुपये पाव आहे. पेटा कसा आहे? 50 रुपये पाव आहे. आणि हा हे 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 अच्छा, मैसूर पाक 60 रुपये पाव. ते पण 60 रुपये पाव. आणि बालुशाही 60 रुपये पाव. अच्छा, 60 रुपये पाव. इकडे बघा. आणि इकडे हे खेळणीचा स्टॉल आहे. कसं आहे ताई हे गाडी? 100 रुपयाला आहे. अच्छा, आणि ही वाली ही 150. छान गाडी आहे, क्वालिटी आहे. आणि हा गेम कसा आहे? 100 रुपयाला. हे 100 रुपयाला आहे. हा सेट 130 रुपयाला आहे. छान, चला thank you. हे कसे आहे बांगड्या? हे कसे? 100 रुपयाला. हे 100ला आहे. सुंदर. आणि दादा हे मोठे मंगळसूत्र 120 रुपयाला.
इकडे बघूया आपण, इकडे पण छोटे छोटे बघा सुंदर आहेत हा गळ्यातले. दादा काय प्राइस मध्ये आहे ते? याची काय प्राइस आहे दादा? 100 रुपये. हे 100.
ऐसा जॉइंट आता है सब.
अच्छा, 3 लेअरचं आहे. एक मिनिट थांबा. हे बघा 3 लेअरचं आहे, 100 रुपयाला. आणि हे मंगळसूत्र कसे आहेत? हे 100ला आहेत काय?
100 100 तो और मांदरे पिल्ला बेटा 100 तो पेरी घणे पेरी घणे पेरी पूजा ने आइस पेरी
आणि हे लहान मुलांचे कसे आहेत रे? हे लहान मुलांचे कसे आहेत गळ्यातले? हा दादा, दादा हे लहान मुलांचे कसे आहेत?
अपना कोई नहीं है अपने बावे
हे कितीला आहेत? दादा बिझी. ए दादा, दादा, हो दादा, हे कितीला आहेत? हे कितीला आहेत? अरे हे 50 रुपयाला आहेत काय? हे 50-50 रुपयाला. आणि हे बघा इकडे समोरच फुग्यांचं आहे. आता दादा चालू आहे फुगे एकदम फुगवण्यात. कितीला आहे दादा, काय प्राइस मध्ये?
50 रुपये आहे, 40 रुपये आहे,
अच्छा, 40, 50, 100, 150.
250.
अच्छा, 250 पण. 250 कोणते आहे?
आहे आंघोळ करायचा 100ला आहे, एक छोटा 50 आहे.
हे कितीला आहेत? अच्छा, छोटा 50, 100. आणि इकडे बघा हा स्टॉल मुखवतचा आहे या साईडला. आणि इकडे स्टॉल आहे बघा, हा लोणच्याचा आहे. इकडे काही घ्या, लोणचाच आहे, सगळ्या लोणचाचा स्टॉल आहे हा. आहेत. कसे दादा हे बांगडे? 100ला आहेत. 100ला 4. कोणतेही ना 100?
कुठला पण घ्या 100.
100 रुपयाला आहे पण. कुठला पण सेट घ्या 100. हे 100ला 4. हे पण 100ला 4. सुंदर आहे 100-100 रुपयाला. ते ब्लॅक मध्ये आहेत. हे बघा 100ला 4. एक मिनिट हा. हे पण 4. हे जास्त आहेत. हे पण 4 आहेत 100ला. आणि इकडे हे कसे आहेत?
कुठला पण घ्या 100.
अच्छा, 100ला आहे पण. आणि सगळं मेकअपचं आहे इकडे. हे बघा मेकअपचं आहे. आणि काय लाकडी फणी पण आहे तिकडे. लाकडी फणी कितीला आहे? 50 रुपयाला आहे. हे 50 रुपयाला आहे. आणि हे पण 50. अच्छा, हे 50-50 वाले आहेत काय? ओके. आणि या साईडला आहे बघा किचन प्रोडक्ट आहे. दादा कसं आहे रे? दाई कितीला आहे? 200 रुपयाला. आणि काच साफ करायचं हे 200.
हे साफ करायचं, हे पण 100.
100 वाला आहे.
आणि हे कितीला आहे? 200. आणि हे पण 100. आणि लायटर
हा लायटर 300.
300 रुपयाला. USB वरचा लायटर 300.
हे कुठली पाहिजे? स्टील की
आणि कापूरदाणी कशी आहे?
ही 300, ही 100 आणि ही 150.
300. अच्छा, 150 100. आणि हे कसं कपडे लटकायचं कसं आहे? 150 रुपये. ओके, चालेल. सगळे किचन प्रोडक्ट आहे इथे. आणि या साईडला आहे बघा, इकडे चप्पल आहेत. काय प्राइस मध्ये दादा ही?
200 रुपये दादा.
200ला ही. सगळ्या साईज आहे तुमच्याकडे? अच्छा, कोणतीही घ्यातली 200 रुपये. साईज सगळे आहेत काय? हे 200. कोणतीही घ्या यातली 200 200ला आहे. आणि इकडे पण बघूया, छान आहे 200 200 रुपयाला.
साईज भेटेल ना, कमी जास्त भेटेल साईज.
साईज पण सगळे आहेत. आणि हे शूज कसे आहेत?
हे पण 200.
हे पण 200ला शूज. तो ना थंडीसाठी आपल्याला इकडे टोपी बघायला मिळते. हे बघा, हे 100 रुपयाला आहे. हे पण 100 रुपयाला आहे. त्यामध्ये दुसरा कलर आहे, ब्लॅक आहे, हा ग्रीन मध्ये आहे. हे बघा, हे लहान लहान मुलांचे आहेत. हे पण 100-100 रुपयालाच आहेत. हे बघा, हे 100-100 रुपयाला आहे बघा. हे एक मोठी साईज आहे लहान मुलांमध्ये, हे पण 100लाच आहे. इथं पॅटर्न बघू शकतो हे बघा, हे पॅटर्न. आणि हे जे बघा, हे पण मस्त आहे लहान मुलांचा हेडफोन सारखं. हे पण 100-100 रुपयालाच आहे. आणि इकडे बघा, हे पण 100 रुपयालाच आहे. हे 100लाच आहे ना हे पण?
100 100.
आणि हे 100ला 3 आहेत ना?
हा.
100ला 3 आहेत. आणि हे बघा, हे लेडीज मध्ये 100ला 3 आहेत हे पण. हे बघा, हे वरती आपण बघतोय सगळे 100-100 रुपयालाच आहे. हे बघा, इकडे 100-100 रुपयाला, हे 100 रुपयाला 3 जोडी आहे सॉक्सची. हे बघा, 100 रुपयाला 3 जोडी आहे. आणि आतमध्ये पण बघू शकतो आपण, हे बघा चांगली शिलाई केलेली, 100ला 3 जोडी आहे बघा. हे पण 100 रुपयाला 3 जोडी आहे लेडीज मध्ये. हे पण जेंट्स मध्ये तर 100ला 3 जोडी आहे. आणि हे कितीला आहे दादा? हे दादा कितीला आहे?
100ला 3.
हे पण 100ला 3च आहे. आणि या साईडला आपण स्टॉल जो बघतोय ना, इकडे काही घ्या 30-30 रुपयाला. आता एक एक तुम्हाला मी दाखवतो इकडे. हे बघा, हे 30 रुपयाला आहे बघा. हे ग्लास आहेत, 30ला कंपोस्ट, 30ला डब्बा आहे, 30ला बॉटल आहे, 30ला हे बघा सेट आहे, हे 30 रुपयाला बॉटल आहे, इकडे 30ला डब्बा आहे. हे बघा, इथं पण 30 रुपयाला डब्बा आहे. हे 30ला इकडे आहे. हे बघा, हे 30-30 रुपयाला आहे बघा.
इथे बघा, हे 30 रुपये. हे बघा, हे 30 रुपये. हे बघा, हे पण 30 रुपये. हे पण 30 रुपयाला. हे बघा, हे पण 30 रुपये. हे 30-30 रुपयाला आहे बघा. हे पण 30 रुपये. हे बघा, हे 30 रुपयाला प्लेट. हे बघा, हे 30 रुपये. हे पण 30. हे बघा, हे 30-30 रुपयाला आहे. हे बघा, इथं डब्बे आहे 30-30 रुपयाला आहे, पण 30-30 रुपयाचे आहे. इकडे बघा, 30 रुपयाला आहे. हे बघा, हे 30 रुपयाला ब्रश, 30 रुपयाला आहे बघा. भाजी धुवायचं आहे मला वाटतं. हे सगळे 30-30 रुपयाला आहे, पण क्वालिटी जे बोलतात ना, वापरून असं यूज अँड थ्रो वाला आहे बघा. हे कुंडी आहे, ते चांगले 30-30 रुपयाला. झाडं लावायला हे छान आहेत. आणि हे बघा, हे समोर स्टॉल आहे. इकडे हा पर्सचा स्टॉल आहे. या पर्समध्ये आपण हे बघा इकडे बघतोय, हे बघा. हे वेगवेगळे आहेत. हे 100ला आहेत ना दादा? हे 100-100 रुपयाला आहे बघा. हे 100ला आहे. हे पण 100. या इकडे 100-100 रुपयाला आहेत. हे बघा. आणि हा मोठा झोला आहे ना, हा पण 100 रुपयाला आहे.
कैसे?
250.
ते बघा, ते 250 रुपयाला आहे. आणि या साईडला आहे बघा, इकडे कॉटन मध्ये आहेत. हे बघा, हे कॉटन मध्ये. दादा, हे फ्रॉकची सांगा ना मला प्राइस.
काय?
हे फ्रॉकची प्राइस सांगा ना.
हे वन पीस आहेत.
वन पीस आहेत.
नाही, वन 500 रुपये.
कितीला आहे ते? 500 रुपयाला. आणि ती कुर्ती?
हे कुर्ती 350 रुपयाला.
350 रुपयाला कुर्ती.
खादीचं स्टॉल, खादीचं आहे.
सगळं खादी. हा खादीचा स्टॉल आहे.
सगळं सगळं 400 रुपये.
आणि पॅन्ट कसे खादीच्या आहे? 400 रुपयाला. आणि हे
400 रुपयाला कुर्ती.
400 रुपयाला ना कुर्ती. आणि हे शॉर्ट टॉप?
300, 250.
300, 250. आणि साईज कसे आहे तुमच्याकडे?
Size double XL, XL, L size, M size.
अच्छा, ओके, ठीक आहे, चालेल. सगळा खादीचा स्टॉल आहे हा. आणि इकडे आपण आता जातोय ना, बघा तिकडे बालनगरी आहे. आणि या साईडला आपण बघतोय ना, बघा या खेळणी आहे. इकडे काही घ्या 120 रुपयाला. हे बघा, ही जशी आपण गाडी बघतोय मोठी, बघा ही गाडी आहे. हे बघा, ही गाडी आहे 120 रुपयाला आहे. हे बघा, हे 120 रुपयाला. इकडे बघा, हे सेट आहे, गनचं आहे. हे बघा, यातल्या काही घ्या 120 रुपयाला. हे मोठ्या मोठ्या गाड्या पण 120 रुपयाला आहे. वरती बॅट बॉल 120 रुपयाला आहे. डॉक्टरचा सेट आहे, किचनचा सेट आहे, फ्रीज, म्हणजे सगळा सेट आहे इकडे 120 रुपयाला. काही घ्या. समोर कुल्फी आहे. हे बघा, आणि इकडे हे जे वेगवेगळे प्रोडक्ट आहे, म्हणजे इकडे वेगवेगळी प्राइस आहे. हे बघा, ह्या बांगड्या आहेत 100-100 रुपयाला आहेत. हा पूर्ण सेट आहे 100-100 रुपयाला. हे बघा, हे सिल्वर मध्ये. आणि हे बघा, हे 50-50 रुपयाला आहेत. हे गळ्यातले कितीला आहेत?
100.
हे 100-100 रुपयाला आहे.
हे बघा, आणि इकडे जे आहे आता इथं पण गर्दी आहे बघा. 10-10 रुपयाला इकडे काही घ्या, 10-10 रुपयाला आहे. आता गर्दी खूप आहे म्हणून आपल्या आतमध्ये जात आहे. तो गेम झोन आहे, ही 20 रुपयाला. आणि इकडे बघा पिझ्झा आहे. पिझ्झा कसा प्राइस मध्ये दादा?
80 रुपये या 50
80, 50. आणि हे बटाट्याचं कितीला आहे?
50.
किती?
50.
50 रुपयाला आहे. पापड मसाला आहे. पापड मसाला कसा आहे? कसा आहे? 50 रुपयाला पापड मसाला. दाबेली 20 रुपयाला आहे. हे बघा नूडल्स 50. आणि इथं पण हे बघा गेम झोनच आहे हा बघा. आणि हा स्टेज आहे. आता इकडे चालू होते आपला होम मिनिस्टर. हे बघा स्टेज आहे, बसायला बघू शकता. अरेंजमेंट खूप छान केलेली आहे. आणि या साईडला आहे बघा, हे आता जातोय आपण बालनगरीमध्ये. हे बघा हा पूर्ण गेम झोन आहे इकडे. हे बघा ही बालनगरी इकडे. या साईडला आता सगळ्या लहान मुलांसाठी आहे एका बाजूला. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.